तर मित्रांनो फायनली म्हणजे जवळपास पोहोचलो. इ- इतकं राहिलं जवळ, I, I. इतकं राहिलंय, दरवाजेपर्यंत आलो जवळपास. तुझे आपलं दमला काय निघले, दोरापाशी पोहोचलेलो आहेत.
तर मित्रांनो आपण महादरवाजापाशी पोहोचलेलो आहोत आणि खाली इथं पायरीवरती बघा पाणी वगैरे वाहतं, तर तिथे जपून चाला. जे म्हणजे पाणी वाहताना जे शेवाळ होतं ना त्याच्यावर आपण चालताना सटकू शकतो, बाकी म्हणजे त्यामुळे जपून चाला. आणि महादरवाजापाशी आपण पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही दरवाजा बघून घ्या. आणि आतमध्ये म्हणजे दरवाजा पण बघण्यासाठी मी फुल एक्सायटेड होतो आणि आतमध्ये पण बघण्यासाठी फुल एक्सायटेड आहे. व्ह्यू पण बघून घ्या तुम्ही, कारण मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे. तर बाकी काहीच नाही, बघून घ्या, फुल एक्सायटेड आहे मी पण बघण्यासाठी आतमध्ये. चला
कोण राहिले अजून मागं? दुसरी कुठे गेली अजून? तिघ जण होय, अजून तिघ जण कुठे आहे? होय महादेव होय, अजून तिघ जण कोण राहिले अजून? केदारी केदारी बंद करेन याचा वर गेली गेली वर.
तर आपण आता महादरवाजा आतमध्ये एंट्री मारतोय आणि फोटो वगैरे काढण्यासाठी थांबलो होतो आपण आणि काही जण मागं राहिले होते म्हणून थांबलो होतो. तर आता आतमध्ये एंट्री मारतोय आपण, तर भेटू पुढे डायरेक्ट. चला.
आतमध्ये एंट्री झालेली दरवाजातून आणि बाकीचे गँगस्टर मागच आहे. अक्षय दमले का नाही मग? बाकीचे पुढे कसं आले सुटली.
फोटो नाही काढत मी, काही करू नको.
तर मित्रांनो आपण महादरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर वरती एक म्हणजे छोटंसं दुकान टाईप आहे, म्हणजे नाश्ता वगैरे त्यासाठी, ताक वगैरे पिण्यासाठी. तर आपण तिथे एक छोटंसं दहा मिनिटाचं किंवा पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे, कारण खूपच चढ झाली होती आणि ते म्हणले म्हणजे ताक वगैरे प्यायचं होतं म्हणून ब्रेक घेतलेला आहे. ताक वगैरे पितो आणि बाकी पुढे जातो. तर चला, तर आपण पुढे आल्याच्यानंतर आपल्याला एक तळं बघण्यासाठी भेटतं, ते म्हणजे हत्ती तळं आहे. बघून घ्या तुम्ही. चला
रायगडवरती आल्यानंतर आपण काही गोष्टीची पालन करायची. प्रथमतः म्हणजे आपल्या राजांच्या स्टॅच्यू समोर आपण कोणी सेल्फी गॉगल घालून बॅक साईड दाखवून फोटो काढायचा. काही महत्वाची ठिकाणं त्या ठिकाणी आपण चपला घालून जायचं, चपला घालून म्हणजे महत्वाचं चढायचं नाही त्या ठिकाणी. म्हणजे त्याच्यानंतर आपण किल्ल्यावरती आलोय, आपल्याकडे आपली जिम्मेदारी आहे, त्यामुळे किल्ल्यावरती कोणीही कचरा करायचा. जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल मला विचारा, फक्त माहिती झाल्याच्या नंतर मध्ये टॉपिक कोणी तोडू नका. करायची सुरुवात. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय, भवानी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज के दादा, आपण जीवनात आल्याच्या नंतर बोलतो की आम्हाला
जय जय शिवाजी जय. तर मित्रांनो आपण पुढे आल्यानंतर म्हणजे हत्ती तळ्यापाशी आल्यानंतर माहिती घेण्यासाठी गायडन्स घेतला आहे, कारण म्हणजे आपण जी माहिती आहे ती प्रॉपर आपण घेऊ शकतो.
वारी करायची जीवनात आल्याच्या, परंतु प्रथमतः
तर चला, तर मित्रांनो आपण जो गायडन्स घेतलेला आहे तो प्रॉपर माहिती घेण्यासाठी गायडन्स घेतलेला आहे आणि तो जो माहिती देईल ती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहेत सेपरेट व्हिडिओमध्ये. तर ती पण बघून घेताल तुम्ही, अपलोड करेलच, म्हणजे हा व्लॉग अपलोड झाल्याच्या नंतरच दोन तीन दिवसांनी अपलोड करायला स्टार्ट करेल. तर बाकी काही नाही, चला. तर आपण गंगासागर तलावापाशी पोहोचलेलो आहोत. हे दिसतंय ते गंगासागर तलाव आहे. तर तुम्ही पण पाहून घ्या, मी पण चांगलं पाहून घेतो. चला, तर आपण आता पालखी दरवाजाच्या आतमध्ये जातात, म्हणजे पालखी दरवाजा चढत आहोत आपण. सध्या जो आहे तो पालखी दरवाजा आहे आणि आतमध्ये तुम्ही आता फक्त व्ह्यू बघून घ्या मित्रांनो, बाकी काहीच बघू नका. तर चला, तर मित्रांनो आपण ज्या जागेवरती आहोत ते राण्यांचं तालन आहे. म्हणजे महाराजांनी त्यांच्या राण्यांसाठी जे तालनं बांधले आहेत त्यातले एक हे तालन आहे. तर टोटल असे इथे सहा तालनं आहेत आणि त्यातलं एक तालन जे आहे ते तुम्ही हे पाहू शकता. आणि सेम काही चेंजेस नाही, जे बाकीचे पाच पण आहेत ते पण सेम आहेत. तर बघून घ्या तुम्ही, काही चेंजेस नाही त्याच्यामध्ये पण.
ते टॉयलेट हो.
हे हल नको रे बाबा, हात घाल हात घाल.
तर मित्रांनो, आम्ही आता ज्या जागेवरती आहोत त्या जागेवरती म्हणजे महाराजांनी धान्य साठवण्यासाठी बनवलेली जागा आहे. तर हा एक होती मागे ती प्लेअर दिसली असेल तुम्हाला, नाही दुसरी आहे. पण इथं बघा धान्य साठवण्याच्या जागेवरती म्हणजे आता सध्या साठवत नाहीत म्हणा, बट ह्या पवित्र जागेवरती बाटल्या किती टाकल्यात बघा ना मित्रांनी, मित्र त्या
पैसे काटता का हो सगळे? बाटला का पैसे आहे RUSHYAA पैसे किती ते?
मला काय समजा ना, एवढे कसले मोठे असते तर
मित्रांनो. तर तसं करायला नाही हवं. तर चालेल, आता काय बोलू शकतो आपण.
काय
बाटल्या ते
हे बघून घ्या बाटल्या वगैरे किती टाकल्यात.
इकडं काय लोक आहेत बघ घाणेरडे आपली.
असं करायला नाही हवं, बाकी काही नाही. आणि असे टोटल तीन बनवलेले आहेत धान्य साठवण्यासाठी. आता मी तुम्हाला तिसरं दाखवतो. तर हे जे आहे ते तिसरे. तर बाकी काही नाही, चला भेटू डायरेक्ट पुढे.
मेकअप करा
करा करा मेकअप करा अजून.
हाय बघ बॅग,
सकाळपासून काहीच खायला नाही मित्र.
हाय बघ बिस्किट गिऱ्या.
गोळी इमारत दिसते का? ही आपल्या महाराजांची अष्टकोणी बाल्कनी. आता आपण सध्या गॅलरी बोलतो आणि समोर बघा ही लोक खाली चाललेत. त्याच्या अंडरग्राऊंड खोली आठ बाय दहाचा रूम आहे. किती? आठ बाय दहाचा. याला इतिहासामध्ये गुप्त खलबत त्याला बोलण्यात आलेलं आहे चेंबर फॉर सेक्रेट डिस्कशन. राजांच्या काळामध्ये गुप्त खत होतं. प्रमुख होते बहिर
तर भावना आपण जिथे आहोत आता तिथं महाराजांचं जे दरबार आहे म्हणजे सिंहासन आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. आणि इथं म्हणजे काही बोलायची गरजच नाही, कारण जे काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे, इतिहास वगैरे सगळं. तर मी तर काय बोलत नाही, फक्त तुम्ही बघून घ्या. आणि इथं म्हणजे मला
shivajimaharaj की
हे.
पण बरीच काही माहिती नाही आहे, तर ती मी माहिती घेतो. तर आणि जी माहिती आहे ती आपण अप अपलोड करणार तर आहोत वायटीला, तर तुम्ही त्याची पण काळजी करू नका. तर चला.
हो का? वरती पहिलं कोरीवकाम बघा, बोलते का? हे आपल्या कमळाचं फुल आहे. प्रत्येक दरवाजावरती बघा, तुम्ही महादरवाजामध्ये देखील पाहिलं असेल, प्रत्येक दरवाजावर तुम्हाला हे कोरीवकाम दिसतील. पहिलं गोल कोरीवकाम आहे, आपल्या हिंदूचं प्रतीक कमळाचं फुल आहे. लक्ष्मी आणि सरस्वतीचं प्रतीक म्हणजे कमळाचं फुल, म्हणजे याच्या मध्ये लक्ष्मी आणि सरस्वती नांदते असा या चित्राचा अर्थ होतो. त्यावर तुम्हाला प्राणी दिसत का? आता ह्या सगळ्या गवत ते खालचे पायथ्याचे प्राणी दिसत नाही, पण ते हत्तीच आहेत. या जर करून कोणत्याही शत्रूने रायगडला जर वेढा मारला तर आपण दरवाजामधून खाली निपटू शकतो, असा वाघ दरवाजा खाली रायगडकडे पाहिला. आता समोरचा बघा मोकळा परिसर पाहतो, याला होळीचं मैदान, होळी ग्राउंड बोलण्यात आलेलं आहे. आपण आपल्या गावामध्ये मार्च महिन्यामध्ये शिमग्यामध्ये मानाची होळी पेटवतो का? असं रायगडावरती या जागेवरती मानाची होळी पेटवली जायची. दुसरा हार चालू झालेला आहे. असे दोन डेली हार तुम्हाला रायगडावरती पाहायला भेटतील. समोर बघा तुम्हाला दोन साईडची इमारत पाहायला भेटेल का? ह्याची लांबी पाहिलं तर आठशे फूट आहे, रुंदी चाळीस फूट. या साईडला बावीस, या साईडला बावीस, चव्वेचाळीस दालना दुकान. राजांच्या काळची लोक रुबाब करणार, घोड्यावरती बसून मुशीवर ताव देऊन बाजार करायचे. म्हणून बाजारपेठची हाईट बघा उंच पडते. आगे दुकान पीछे मकान आणि बीच स्टोर असं बाजारपेठचं वैशिष्ट्य आहे. बाजारपेठच्या खालच्या काळ तुम्हाला.
तर मित्रांनो, आपण ज्या जागेवरती आहोत ते जगदीश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि याच्या पुढच्या साईडला की तिथं महाराजांची अष्टगुणी चौथऱ्यावर जी समाधी बांधली आहे ती समाधी आहे तिथे. तर आपण बघून घेऊ सगळं काही ओकेमध्ये. चला.
फोर्टीत मधला व्हिडिओ बनवतोय ना मी, नाही काढलेली बरं का. गायब होत्या, गायब होत्या. कुठे ठेवणार? आता पाया पडून ते होते.
तर मित्रांनो, हे जगदीश्वर मंदिर आणि महाराजांचे अष्टगुणी समाधी. जी अष्टगुणी समाधी आहे तिची चौथऱ्यावरती बांधलेली आहे. म्हणजे तुम्ही आता दाखवतो मी तुम्हाला, बघून घ्या कशी वगैरे काय. तर चला. तर काही आपण फिरता फिरता इथे अजून एक ताक पिण्यासाठी ब्रेक घेतलेला आहे, जिथं माझा अक्षय सर ताक पित होते आणि इथं प्रेम सर ताक पितात आणि बाकी सगळेच ताक पितात. आणि इथून आता डायरेक्ट टकमक टोकावरती निघायचं आहे ब्रेक संपल्यानंतर आमचा. तर चला भेटू डायरेक्ट तुम्हाला टकमक टोकावरती.
झालं.
काट्यातली आहे.
तर आपण आता टकमक चौकावरती पोहोचलो आहेत. काल म्हणजे तुम्हाला बघा स्टार्टिंगच्या पहिल्या पार्टमध्ये काल मी म्हणतो इथे इथं जायचं आहे, तर फायनल तिथं मी पण पोहोचलेलो आहे आता सगळं झाल्याच्या नंतर.
अरे नीट बघ.
तर व्ह्यू बघा कसा येतोय तुम्ही. आणि आता मी तो थोडे फोटो वगैरे काढतो आणि वापस निघतो मन आपलं दरबाराकडे शिवाजी महाराजांच्या. तर चला, तर आपण वापस दरबारापाशी म्हणजे सिंहा सिंहासनापाशी पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला म्हणजे पूर्ण व्ह्यू दाखवला नव्हता, तर पूर्ण व्ह्यू बघून घ्या तुम्ही फिरून. तर चला.
तर मित्रांनो, आपण जे मागे येताना मस्ती करत होती ही मस्ती आहे. तर चला बघून घ्या तुम्ही.
बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. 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 खऱ्या शिवाच्या.
तर मित्रांनो, आम्ही खाली पोहोचलेलो आहेत ओकेमध्ये आणि दमून बसलेत आणि काय येतात. तर आताचा म्हणजे हा व्लॉग इथं संपेल आणि इथून पुढे जर बाहेर बीचला जायचा प्लॅन चाललाय, तिथं जर गेलो तर तो व्लॉग दुसरा येईल आणि हाच व्लॉग दोन पार्टमध्ये येऊ शकतो, कारण खूपच मोठा झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि वाट बघा नवीन व्लॉगची. तोपर्यंत बाय बाय.